Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पुणे मंडळासाठी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये लॉटरी निघालेली होती. त्या लॉटरीची जी काय अर्जदारांची फायनल अंतिम यादी आहे ती म्हाडाच्या साईडवर जाहीर झालेली आहे. म्हणजे अंतिम यादीमध्ये जे अर्जदारांचे अर्ज हे ॲक्सेप्ट केलेले आहे त्यांचीसुद्धा यादी जाहीर झालेली आहे आणि त्या अर्जदारांचे अर्ज हे रिजेक्ट झालेले आहे त्यांचीसुद्धा यादी म्हाडाच्या साईटवर जाहीर झालेली आहे. टोटल सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव घरांसाठी ही लॉटरी निघालेली होती. तर चला आपण म्हाडाच्या साईटवरती जाऊन ती यादी यादी कशी बघावी ते बघून घेऊ. Mhada housing dot G O G O V dot इनवरती जाऊन आपण ती यादी बघू शकतो. बघा, आपण म्हाडाच्या साईटवरती आहे. ह्या तीन लाईनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली ॲप्लिकेशन पब्लिश दिसेल, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण ह्या ठिकाणी जी काही फायनल यादी आहे ती बघू शकतो. हे बघा, P B view accepted application आणि रिजेक्टेड ॲप्लिकेशनची की लिस्ट आहे. फायनल पब्लिश यादी बघा, इथे दिलेलं आहे फायनल लिस्ट पब्लिश पुणे मंडळाची P C M C MHADA. आणि ह्या ठिकाणी बघा, पुणे मंडळासाठी फायनल लिस्ट वीस टक्के सर्वसमावेशक योजनेची आणि ह्या ठिकाणी Pandharpur MHADA final list publish झालेली आहे. आपण अशा प्रकारे ह्या ठिकाणी जाऊन हे ग्रीन बटन दिसत आहे त्या ठिकाणी जाऊन क्लिक करून आपण ती यादी बघू शकतो. आणि आपल्याला कधी काही रिजेक्शन लिस्ट आहे ते आपले ॲप्ली अर्जदारांची अर्ज हे रिजेक्ट झालेले आहे त्यांचीसुद्धा लिस्ट आपण ह्या ठिकाणी बघू शकतो. बघा, ह्या ग्रीन बटनावर क्लिक करून थोडा लोडिंगसाठी तो वेळ घेईल. हे बघा, वीस टक्के सर्वसमावेशक योजने योजनेमध्ये त्या अर्जदारांचे अर्ज हे स्वीकार म्हणजे ॲक्सेप्ट झालेले आहेत त्यांची ही लिस्ट जाहीर झालेली आहे. आपण ह्या ठिकाणी बघू शकतो टोटल जी काही आपली वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत जी काही घरे उपलब्ध होते त्यासाठी टोटल अर्ज किती आलेले ते आपण बघू. आपण बघू शकतो की टोटल एकोणसत्तर हजार सहाशे चौवेचाळीस अर्ज हे फक्त वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत ह्या स्कीमसाठी आलेले आहे. आपण बघू शकतो की किती मोठी कॉम्पिटिशन ही असणार आहे, कारण की खूप कमी घरं आहेत आणि त्यासाठी किती एकोणसत्तर एकोणसत्तर हजार सहाशे एक्केचाळीस अर्ज वीस टक्के सर्वसमावेशक योजनेसाठी फक्त आलेले आहे. आणि ही दुसरी लिस्ट आहे ती म्हणजे P C M C MHADA, त्या म्हणजे त्यामध्ये पंधरा टक्के सर्वसमावेशक योजनेचे ते काही अर्ज होते त्यामध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद प्रतिसाद मिळाला आहे. टोटल अर्ज आलेले आहेत. आपण बघू शकतो की टोटल चौदाशे अठ्ठावीस अर्ज ह्या स्कीमसाठी आलेले आहे. यामध्ये तो सर्वसाधारणपणे मोरवाडी, पिंपरी आणि संत तुकाराम नगर या ठिकाणची घरे उपलब्ध होते P C M C MHADA.
आणि ही लिस्ट आहे पंढरपूर म्हाडा, यामध्ये टोटल सत्तावीस अर्ज आलेले आहेत. अशा प्रकारे आपण बघितली की जी काही फायनल यादी आहे म्हाडाच्या साईटवर उपलब्ध झालेली आहे, ती कशी बघायची, ती म्हाडाच्या साईटवरती जाऊन पब्लिश ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आपण ग्रीन बटनावर जाऊन त्यावर जाऊन आपण ते डाउनलोड करून किंवा तसंही बघू शकतो. Thank you so much. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जे काही आपल्या म्हाडा ही नवनवीन अपडेट येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल.